तू कधी तिचा हात अशा पद्धतीने पकडलायस का की त्या स्पर्शाचा एक वेगळाच आवाज तुझ्या मनात घुमला? तिच्या केसांवरून बोट फिरवताना तिच्या श्वासांचा मंद वेग तुला जाणवलाय का? कधी तिच्या गालावरची एक हलकीशी थरथर तुझ्या मनात खोलवर रुतून बसलीये का? जर या प्रश्नांची उत्तरं हो असतील, तर कदाचित तुला आधीच काहीतरी कळलंय. पण जर नाही असेल, तर मित्रा, तू अजूनही प्रेमाच्या सगळ्या हळव्या आणि जादूच्या दुनियेपासून दूर आहेस. आज आपण अशा एका गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी शब्दात व्यक्त करता येत नाही, डोळ्यांनी स्पष्ट दिसत नाही, फक्त एका स्पर्शाने ती पूर्णपणे तुझ्याकडे खेचली जाऊ शकते. आणि हो, हे फक्त शारीरिक आकर्षण नाही, तर ही आहे भावनिक जवळतेची ती गुप्त भाषा जी अनेकांना कधीच कळत नाही आणि म्हणूनच अनेक नात्यांमधली खरी जवळीक हरवून जाते. पण जर तू ही कला शिकलीस, तर ती स्वतःहून तुझ्याजवळ येईल. तिचं हसू, तिचं शांत होणं आणि तिच्या डोळ्यांमधून न बोलताही तूच हवा असं सांगणं, या सगळ्या भावना फक्त तुझ्या एका स्पर्शातून तिला जाणवतील. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बोटांच्या स्पर्शातून खरी जवळीक कशी निर्माण होते. मुलींना असे छोटे आणि हळुवार स्पर्श खूप आवडतात आणि बाउंड्रीज कुठे ओलांडल्या की नात्यातला विश्वास तुटतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कदाचित तुझा पुढचा स्पर्श तिच्या मनात कायमचं घर करून जाईल. भाग 1, स्पर्शाचं मानसशास्त्र, सायकोलॉजी ऑफ टच. कधी विचार केलाय का की तिच्या स्पर्शात एक वेगळी जादू का असते? जेव्हा एखादी मुलगी तुमचा हात हातात घेते आणि क्षणभर सारं काही थांबून गेल्यासारखं वाटतं, असं का होतं? कारण स्पर्श हा फक्त त्वचेचा अनुभव नाही, स्पर्श ही एक भाषा आहे. ती भावना, विश्वास आणि नात्याची खोली व्यक्त करते. विशेषतः मुलींसाठी स्पर्श म्हणजे तिच्या मनाचा बंद दरवाजाची चावी असते. जर तो स्पर्श योग्य पद्धतीने, योग्य वेळी आणि योग्य भावनेने केला, तर ती स्वतःहून तुम्हाला तिच्या मनाच्या आत डोकावून पाहू देते. पण जर तो स्पर्श घाईचा, चुकीच्या हेतूचा आणि बळजबरीचा असेल, तर ती तिच्या भावनांचा दरवाजा कायमचा बंद करून घेते. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा आपण प्रेमळ आणि हळुवार स्पर्श करतो, तेव्हा आपल्या शरीरात ऑक्सिटोसिन नावाचं रसायन तयार होतं. याला बॉन्डिंग हार्मोन असंही म्हणतात. हे हार्मोन विश्वास निर्माण करतं, नातं घट्ट करतं आणि एक प्रकारची शांतता व सुरक्षिततेची भावना देतं. म्हणूनच स्पर्श करण्याआधी स्वतःला एक प्रश्न विचारा, मी तिला माझ्याजवळ आणतोय की तिला सुरक्षित वाटायला लावतोय? प्रेम हे फक्त I love you बोलणं नाही. प्रेम म्हणजे तिच्या केसांवरून बोट फिरवताना जेव्हा ती डोळे मिटून घेते, तेव्हा तिला वाटतं की हीच माझी खरी जागा आहे. जेव्हा तुम्हाला हे कळेल, तेव्हा तुमच्या स्पर्शात खरंच जादू निर्माण होईल. आता आपण जाणून घेऊया की असा जादूचा स्पर्श कसा करायचा, कोणते गेस्चर वापरले तर तिला सुरक्षित वाटेल आणि कोणते टाळायला हवे.
भाग 2, ती कधी तुमच्या स्पर्शाला प्रतिसाद देते. कधी असं झालंय का की तुझ्या एका स्पर्शाने ती अचानक शांत झाली पण काही बोलली नाही? किंवा तुझं तिला हलकं स्पर्श करणं आणि तिचा एक सेकंदभर गप्प होणं हे काहीतरी सूचित करत नाही का? हो, नक्कीच. मुली बोलून कमी आणि देहबोलीतून जास्त व्यक्त होतात. त्यांचा चेहरा, डोळे आणि शरीर यातूनच सगळं काही बोलून दाखवतात. आज आपण हेच समजून घेणार आहोत की ती तुझ्या स्पर्शाला प्रतिसाद देते की नाही हे कसं ओळखायचं. नंबर 1, ती शांत होते पण दूर जात नाही. जर तू तिच्या हाताला किंवा पाठीवर हलकासा स्पर्श केलास आणि ती थांबली, शांत झाली पण लगेच दूर सरकली नाही, तर समजून घे की ती त्या स्पर्शाची रियालिटी चेक घेत आहे. ती स्वतःला विचारत आहे की हे सुरक्षित आहे का? जर ती तशीच बसून राहिली तर तिचं उत्तर हो आहे, ती तुझ्यासोबत कम्फर्टेबल आहे. नंबर 2, तिचं शरीर थोडं तुझ्याकडे झुकतं. हा संकेत खूप सूक्ष्म असतो. ती नकळतपणे तुझ्याजवळ सरकते का किंवा तुमच्या खांद्यावर डोकं टेकवते का, या गोष्टींचा अर्थ असा असतो की तिला तुझ्याजवळ असण्याचा अंदाज आहे आणि तिला ते आवडत आहे. नंबर 3, तिच्या डोळ्यात बदल होतो. तू तिच्या केसांवरून हात फिरवतोयस आणि ती डोळे बंद करते किंवा हलकसं हसते किंवा तुझ्याकडे पाहून एक क्षण गप्प राहते. ही सगळी चिन्हे स्वीकारण्याची, आकर्षणाची आणि विश्वासाची असतात. नंबर 4, ती स्वतःहून परत स्पर्श करते. हा सर्वात महत्त्वाचा आणि ठाम संकेत आहे. तू तिच्या हाताला स्पर्श केलास आणि नंतर तीच तुझ्या हातावर हात ठेवते किंवा तू तिच्या खांद्यावर हात ठेवल्यावर ती तुझ्या हातावर आपला हात ठेवते. याचा अर्थ ती फक्त प्रतिसाद देत नाहीये, तर ती या क्षणात सहभागी झाली आहे. स्पर्शानंतर ती लाजाळू प्रतिक्रिया देते. लाजणं, डोळे खाली करणं, हलकं हसणं किंवा हनुवटी पकडणं हे सगळं म्हणजे तुझ्या स्पर्शाला नकार देत नाहीये, उलट ती त्याला स्वीकारत आहे. आणि हेच ते जादूचे क्षण असतात जिथे शारीरिक जवळकीची बीज मनात खोलवर रुजतात. पण याचा अर्थ असा नाही की तू लगेच पुढचं पाऊल उचलावं, कारण तिचा प्रतिसाद हो असला तरी तो हळूहळू, विश्वासाने आणि प्रेमाने हवा असतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, ती फक्त तिच्या शरीराने नाही तर मनाने जवळ येते आणि जेव्हा ती मनाने स्वीकारते तेव्हा त्यापेक्षा मोठं हो दुसरं काहीच असू शकत नाही. नंबर 3, बोटांचा जादुई वापर पण योग्य वेळी. कधी विचार केला आहेस का, बोटांची जादू फक्त कसं करायचं यावर नाही तर कधी करायचं यावर जास्त अवलंबून असते. योग्य वेळ न ओळखल्यामुळेच अनेकदा जादूऐवजी घालमेल होते. मुली जेव्हा मानसिकदृष्ट्या तयार असतात तेव्हा त्यांचा श्वास सैल होतो, चेहऱ्यावर एक वेगळाच ग्लो दिसतो आणि त्या स्वतःहून थोड्या जवळ येतात. अशा वेळी स्पर्श करण्याआधी तिचं मन तुझ्यासोबत किती जोडलं आहे हे बघ. उदाहरणार्थ, ती तणावात असताना घाईत केलेला स्पर्श तिला अनकम्फर्टेबल वाटू शकतो. पण जर तू तिला शांत झाल्यावर मिठीत घेतलंस किंवा केसांमध्ये हलकेच बोट फिरवलीस, तर ती तुझ्या प्रेमात विरघळून जाते. हीच आहे योग्य वेळ. एक गोष्ट लक्षात ठेव, शरीर कधीच पहिलं दार नसतं, पहिलं दार असतं तिचं मन. जेव्हा ती तुझ्या मिठीत विसावते, डोळे मिटून घेते किंवा तुझ्या छातीवर डोकं ठेवते, तेव्हा तिचा स्पर्श सांगतो की तिचं मन खुलं आहे. योग्य वेळ शांततेत दडलेली असते. भाग 4, स्पर्शाची चूक म्हणजे नात्याची गळती. कधी कधी एक चुकीचा स्पर्श नातं हळूहळू संपवून टाकतो. पुरुषांना वाटतं की जवळीक सुरू झाल्यावर काय वेगळं करायचं असतं, पण हीच मोठी चूक आहे. कारण स्त्रियांसाठी स्पर्श हा फक्त शरीराला होणारा अनुभव नसतो, तो तिच्या भावनांशी जोडलेला असतो. तिच्या नाहीचा आदर न करणे किंवा तिच्या मूडकडे दुर्लक्ष करणे हे स्पर्शाचा अपमान करण्यासारखं आहे. जेव्हा असं होतं तेव्हा ती काही बोलत नाही, पण मनाने तुझ्यापासून दूर जायला लागते. ती बदललेली नसते, तर आतून हळूहळू बंद व्हायला लागलेली असते. म्हणून स्पर्श करताना स्वतःला एक प्रश्न विचारा, हा स्पर्श तिच्यासाठी आहे की माझ्यासाठी? कारण स्पर्श करताना तिला जर असं वाटलं की माझं अस्तित्व फक्त शरीरापुरतं आहे, तर नातं तिथेच थांबतं आणि मन तुटून मागे राहतं. नातं बोटांवर नाही, तर त्या बोटांनी दिलेल्या भावनांवर चालतं. तर मित्रांनो, आज आपण फक्त बोटांचा वापर कसा करायचा हे शिकलो नाही, तर त्या स्पर्शामागे दडलेलं कसं आणि कधी हेही समजून घेतलं. बोट ही फक्त त्वचेला स्पर्श करणारी साधन नाहीत, तर ती तुमचं प्रेम, तुमचा सन्मान, तुमचं समजूतदारपणा एका क्षणात व्यक्त करू शकतात. पण चुकीच्या वेळी किंवा चुकीच्या पद्धतीने केलेला स्पर्श तुमच्या नात्याला संपवू शकतो. नेहमी लक्षात ठेवा, स्पर्श म्हणजे एक संवाद आहे. तो संवाद समजून घेणारा, ऐकणारा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परवानगीवर आधारित असावा. कारण एका होमध्ये खूप खोल भावना असतात आणि एका नाहीमध्ये तिचा सन्मान दडलेला असतो. जर तुम्ही हे आज लक्षात ठेवलं तर तुमचं नातं केवळ जवळीक नसेल, तर ते एक भावनिक, खोल आणि खऱ्या अर्थाने जिव्हाळ्याचं नातं बनेल. जर हा मेसेज तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, कारण बोटांचा वापर योग्य पद्धतीने शिकणे हे फक्त आनंद मिळवण्यासाठी नाही, तर नातं टिकवण्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. पुन्हा भेटू अशा एका नवीन विषयावर. तोपर्यंत स्पर्श करा, पण प्रेमाने आणि समजून. Thank you for watching TalktoHer Marathi.